आज आहे ना पोलिसांचा ताफा थेट आपल्या पुढे जेवून थांबला हो. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदेहर. आज सकाळीच आवरून ऑफिसला निघालो होतो तर पोरं पळत पळतच आपल्याकडे आले, म्हणते मामा मामा.
आईस्क्रीम नाही, वडापाव आणायचा, वडापाव, आईस्क्रीम आणायचं, वडापाव.
कामाला जाऊ का नको मी?
जावा.
हा.
जावा आणि वडापाव आणा.
आता एकाला खायचा वडापाव, एकाला खायची आईस्क्रीम. म्हणलं तुमचं नंतर बघू, अगोदर मला ऑफिसवर जाऊन द्या. ऑफिसवर गेलो ना, गेले काही दिवस झाले कामाचा लोड एवढा वाढलाय. मॅडमला म्हणलं जर तुम्ही हातभार लावला तरच हे कामं उरकते बरं का. मॅडम पण म्हणल्या तुम्ही बाहेरचे कामं बघा, ऑफिस सांभाळायला आपण समर्थ आहे. त्यानंतर आपण पोहोचलो विनोदभाईच्या दुकानात. कारण असं होतं, आपले सुप्याचे जे मित्र आहेत ना प्रदीप पवार, यांना कॅमेरा, गिम्बल, लेन्स बरंच काही खरेदी करायची होती. ती खरेदी केली आणि परत एकदा आपण आलो ऑफिसवर. हार्डडिस्कवरचा डाटा कॉपी केला आणि साहेबांना म्हणलं जरा भाऊ तुमच्या हार्डडिस्क. राम राम. पोटात आहे ना तोपर्यंत कावळे ओरडायला लागले होते. मग मस्तपैकी भोजन प्रसादीवर ताव मारला आणि मनाला शांत करून पुढे उद्योगाला निघालो. पुढे उद्योग होता थेट माऊली सभागृहात. गेले गेले बघितलं तर आपल्या अगोदर सगळा सेटअप रेडी होता. आपण फक्त कॅमेऱ्याचा सेटअप रेडी केला आणि त्यानंतर कार्यक्रम सुरू होणारच होता. कार्यक्रम काय होता तर कार्यक्रम होता पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव आणि याचं उद्घाटन कोण करणार होतं तर स्वतः पालकमंत्री. मग इकडं कार्यक्रमाला थोडी थोडी सुरुवात झाली आणि त्यानंतर आगमन होणार होतं स्वतः विखे साहेबांचं आणि त्यांचाच ताफा होता जे आपल्या बस येऊन थांबलाय बरं का. मग त्यानंतर उद्घाटनाचा कार्यक्रम छान पार पडला. मला फक्त एवढंच सांगा, व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद. रामकृष्ण हरी.